दादा, कब्रस्तानमधून चिमुकल्याची बॉडी गायब झाल्याचा प्रकार समोर आलाय. तुम्ही इथे येऊन पाहणी केली आहे, काय ह्याच्यातली प्राथमिक माहिती आहे?
हे बघा, हडपसर विधानसभा मतदारसंघ हा पुणे शहराचा सगळ्यात मोठा मतदारसंघ आहे. या मतदारसंघात खूप इंडस्ट्रियल इस्टेट पण आहेत. या हडपसर मतदारसंघातल्या रामटेकडी परिसरामध्ये खूप मोठा स्लम एरिया पण आहे आणि इंडस्ट्रियल एरिया पण आहे. इथं एकीकडं हिंदू स्मशानभूमी आणि शेजारीच मुस्लिम कब्रस्तान आहे. ह्या सगळ्या प्रॉपर्टीज ह्या पुणे महानगरपालिकेशी निगडीत आहे. पुणे महानगरपालिका इथला मेंटेनन्स किंवा एकूण सुरक्षा विभाग सांभाळते. असं असताना इथल्या रामटेकडीतल्या एका मुस्लिम समाजाचा कुटुंबातील एक दिवसाचं बाळ म्हणजे जन्मलं आणि एकच दिवस जगलं आणि ते मयत झालं. त्याच्यानंतर त्यांनी इथं येऊन त्याला दफन केलं होतं. मुस्लिमांचे आता पवित्र रमजान महिन्याचे उपवास चालू आहेत. अशा परिस्थितीमध्ये काल कुठल्या तरी माथे फिरून या ठिकाणी ते बाळ गायब केलेलं आहे. कदाचित एखादा विकृत असेल, कदाचित जादूटोणा करणाऱ्या मंडळींनी ते गायब केलं असेल असा आमचा आरोप पण आहे आणि संशय पण आहे. याला पुणे महानगरपालिका जबाबदारी असं आमचं थेटमध्ये जी महानगरपालिका काल परवा 12,500 कोटीचं बजेट सादर करते ती महानगरपालिका मेलेल्या म्हणजे माणसांना सांभाळण्यामध्ये सुद्धा अपयश आहे. जिवंत माणसांचे तर हाल आहेत, पण जे मृत झालेले आहेत त्यांची सुद्धा सुरक्षा ठेवण्यामध्ये ते कमी पडतात. हे चित्र या ठिकाणी समोर आलेलं आहे आणि म्हणून आज आम्ही पुणे महानगरपालिकेवर या ठिकाणी हे बाळ चोरी प्रकरणी गुन्हा दाखल करत आहोत.
दादा, हिंदू स्मशानभूमी, मुस्लिम कब्रस्तान शेजारी शेजारी आहेत, तरी इथं सिक्युरिटी तसे बघायला गेले तर आपल्याला हे सगळं उघड पडेल.
हे बघा, शहरात एकीकडं काही ठिकाणी फक्त हिंदू स्मशानभूमी आहे, काही ठिकाणी फक्त मुस्लिम कब्रस्तान आहे, काही ठिकाणी फक्त ख्रिश्चन कब्रस्तान आहे. इथं तर हिंदू आणि मुसलमानांची नका दोन्ही नका म्हणजे कब्रस्तान आणि स्मशानभूमी शेजारी शेजारी असताना उलट जास्त काळजी घ्यायला पाहिजे होती. दुर्दैवाने महानगरपालिकेने त्याच्यामध्ये सोयीस्कर दुर्लक्ष केल्यामुळं अशा प्रकारचा एक वाईट प्रकार या ठिकाणी समोर म्हणजे सामोरं जावं लागतं. त्याचबरोबर त्या कुटुंबावर आता काय परिस्थिती उद्भवली असेल हे ते कुटुंबालाच माहिती असेल. मला असं वाटतं की हे मेट्रोपॉलिटन सिटीकडे वाटचाल करणाऱ्या पुणे शहरासाठी लाजीरवाणी बाब आहे.
दादा, ह्यात तुम्ही ह्या प्रकरणामध्ये तुम्ही काय पाठपुरावा?
एक तर मी महापालिका आयुक्तांना पत्र देऊन आता पुणे महानगरपालिकेतल्या हद्दीतल्या सगळ्या स्मशानभूमी कब्रस्तानची काळजी घ्यावी याचं आवाहन करणार आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये जे जे दोषी असतील त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना नोकरीतून या ठिकाणी सेवामुक्त करावं ही सुद्धा मागणी असेल. नाहीतर अन्यथा मी महानगरपालिकेवर मोठा मोर्चा नेऊ आणि महानगरपालिकेने या संदर्भामध्ये इथून पुढे काळजी न घेतल्यास महानगरपालिकेला सुद्धा या संदर्भामध्ये नुकसान भरपाईला त्याचबरोबर लोकांच्या असंतोषाला सामोरं जावं लागेल, हा इशारा त्यांनी या ठिकाणी समजून घेण्याची गरज आहे.
परवा हडपसर रामटेकडी भागामध्ये एका कुटुंबाच्या घरात बाल जन्माला येतो व मात्र काल तो वारतो. त्याचे घरचे त्याला आणून इथं जी मुस्लिम दफनभूमी आहे पुणे महानगरपालिकेची, इथं त्याला दफन करण्यात येतं. मात्र आज सकाळी ते कुटुंब जेव्हा काही विधी पार करण्यासाठी पूर्ण करण्यासाठी दफनभूमीत येतात तेव्हा त्यांना धक्का बसतो. धक्का यासाठी बसतो कारण की त्या बाळाची जी बॉडी आहे ती गायब असते. कुठल्या तरी विकृत मानसिकतेतून हे झालेलं कृत्य आहे का अजून काय आहे, हे पोलीस तपास इथं सुरू आहे. ह्या सगळ्या गोष्टींवर आपल्या बरोबर बोलण्यासाठी आहेत बीजेपी अल्पसंख्याक पुणे शहर अध्यक्ष इम्तियाज मोमी. आपण त्यांच्याशी सविस्तर बातचीत करून जाणून घेऊया संपूर्ण काय प्रकार आहे. तुम्ही जेव्हा आज इथं आला, तुम्हाला काय सगळ्यात पहिले काय निर्देशनास आलं, तुम्हाला काय तक्रार आली?
काल संध्याकाळी काही कार्यकर्त्यांचा मला फोन आला की आपल्या कब्रस्तानमधले एक लहान मुलांची बॉडी आहे आणि ती कुत्र्यांनी काढली असावी किंवा कोणी नेली असावी. असं फोन आल्यानंतर आम्ही महानगरपालिकेचे विटकर साहेब म्हणून आहेत, त्यांना आम्ही संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी काय आमचा कॉल घेतला नाही. सकाळपासून सर्व कार्यकर्ते त्यांना फॉलोअप घेतात, पण ते काय कॉल घेत नाही आहे. ज्यावेळेस कब्रस्तानमध्ये येऊन सत्य परिस्थिती ज्यावेळेस बघितली की या ठिकाणी सुरक्षा गार्ड यांनी नेमलेले आहेत, पण वेळेवर एकही सुरक्षा गार्ड या ठिकाणी राहत नाही, तो येत नाही. या पूर्ण कब्रस्तान असं मोकळं पडलंय की उद्या जर एखाद्या व्यक्तीने कुणी जर मर्डर केला आणि या ठिकाणी जर बॉडी आणून पुरली तर ते कळणार सुद्धा नाही. महानगरपालिकेचे काय अधिकारी आहेत ते बघून सुद्धा न बघितल्यासारख्या गोष्टी करतात आणि कुठले तरी पेणारे खाणारे सिक्युरिटी गार्ड ठेवायचे आणि त्याचं दुर्लक्ष करायचं. ह्या सगळ्या गोष्टीवरती मला असं सांगू वाटतं की ह्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यावरतीच कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. या ठिकाणी 24 आवर्ससाठी या ठिकाणी सुरक्षा गार्ड आपल्या ठिकाणी ठेवला पाहिजे. त्यांनी व्यवस्थित संरक्षण केलं पाहिजे.
तुम्ही ह्या अगोदरही इथले सगळे समस्यांविषयी पाठपुरावा केलेला आहे. जसं की इथे एक टँकर पॉईंट आहे आणि इथले सगळे रस्ते खराब आहेत. तुम्ही इथं वेगळ्या रस्त्याची सुद्धा मागणी महानगरपालिकेकडे, शासनाकडे केलेली होती. त्या संदर्भात आम्हाला थोडक्यात जाणता.
गेल्या 5 वर्षापासून आम्ही या ठिकाणी मागणी करतोय की या ठिकाणी कब्रस्तान आहे, या ठिकाणी टँकर पॉईंट आहे. टँकर पॉईंटचा हा रोड जर आपण पाहिला तर साधा माणूस चालत सुद्धा येऊ शकत नाही अशी परिस्थिती ह्या रोडची आहे. टँकर पॉईंटला लागून, कब्रस्तानला लागून एक प्लॉट आहे जो महानगरपालिकेचाच आहे. त्या ठिकाणी बसून मी गेल्या 5 वर्षापासून एक रस्ता मागितला आहे. ती जागा आम्हाला कब्रस्तानसाठी द्या, जेणेकरून की ज्या रस्त्याने यायचा मार्ग आहे ते कधीही आमच्या मुस्लिम धर्मानुसार त्या पिंजऱ्यामध्ये जी बॉडी आणतो ती कधी पाय पिचकून तो माणूस पडू शकतो आणि त्याचा अपघात होऊ शकतो. हे वारंवार आम्ही महानगरपालिकेला सांगून सुद्धा महानगरपालिका याच्यावरती कुठलाही निर्णय घेत नाही आणि कुठलंही काम करत नाही.
आता तुमची प्रमुख मागण्या ह्या संदर्भात काय असणार?
आमची एक प्रमुख मागणी या संदर्भात हे असणार आहे की 24 आवर्स या ठिकाणी गार्ड असला पाहिजे आणि तो गार्ड त्यांनी जबाबदारीने या ठिकाणी काम केलं पाहिजे. आता जे काही गार्ड आहे ते कुठल्याही कामाचे नाही, तर त्यांना तिथनं हकालपट्टी करून नवीन गार्ड 24 आवर्ससाठी या ठिकाणी नेमला पाहिजे. तो ह्या कब्रस्तानमध्ये राहणारा असावा, जेणेकरून की त्या कब्रस्तानची तो देखभाल करू शकतो. येणाऱ्या मयत जो घेऊन येणार आहे त्यांचे पासेस व्यवस्थित तो घेऊ शकतो आणि त्याला कळेल की खरंच त्या घरातलीच लोक या ठिकाणी मयत घेऊन येतात का. आणि ह्या रस्त्याची पूर्ण सुधारणा करून आणि समोरनं जर आम्हाला रोड दिला तर आम्ही प्रशासनाचे स्वागतच करू.
तुमच्या मागण्या जर काय पूर्ण नाही झाल्या तर तुमचे पुढचे पाऊल काय?
पुढच्या मागण्या जर आमच्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्तांच्या दालनासमोर आमच्या पक्ष भारतीय जनता पार्टीच्या वतीने 100% आम्ही त्या ठिकाणी अल्पसंख्याक आघाडीच्या वतीने आम्ही आंदोलन करू. आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत ते आंदोलन आम्ही स्थगित करणार नाही.
आमच्या मागण्या जर काय पूर्ण नाही झाल्या तर आम्ही महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत राजेंद्र भोसले त्यांच्या दालनासमोर बसून आंदोलन सुरू करू व ते कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही पाठीमागं नाही हटणार व स्थगित नाही करणार, असा काहीसा पवित्रा BJP अल्पसंख्याक पुणे शहर अध्यक्ष इम्तियाज मोमीन यांनी घेतलेला आहे. आपला आवाज न्यूजसाठी मी शेख जोहेब, पुणे.